सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शकुंतलाने फोन करून रिषभला तिच्या ऑफिसमध्ये पुन्हा बोलावून घेतलेले असते. रिषभ वाट बघत तिथे थांबलेला असतो. तेवढ्यात पाठीमागून शकुंतला तिथे येते. तर रिषभ उठू लागतो तेव्हा शकुंतला म्हणते की अहो बसा बसा रिषभ, तुम्ही वाट बघून तर थकले तर नाही ना? मला यायला थोडासा उशीरच झाला. तर रिषभ म्हणतो अजिबात नाही शकुंतलाजी. तर आता शकुंतला म्हणते की आपले विचार एकदम जुळतात बरं का रिषभराव, आणि आम्ही दर पहिल्या कॉलेजच्या पहिल्या दिवशी कॉलेजवर सुद्धा जातो. तर आता रिषभ म्हणतो की म्हणजे तुम्ही कॉलेजसुद्धा करता का? तर शकुंतला म्हणते की आम्ही काय करतो याचा तुम्हाला अंदाजही नाही, तुमच्या मनात काय आहे ते सगळं बोलून टाका रिषभराव. रिषभ मात्र हरवून गेलेला असतो आणि रिषभ म्हणतो काय म्हणाला तुम्ही? तर हसतच शकुंतला म्हणते की आमच्या आयुष्यरावांना ना लहानपणी कार्टून बघायची सवय होती. शकुंतला म्हणते की आम्हाला त्या पा कार्टूनचं पात्राचं नाव माहिती नाही, पण त्याला मला मनातल्या ओळखण्याची ताकद होती त्यामध्ये. शकुंतला म्हणते की आमच्याकडे ती ताकद नाही, तेव्हा तुमच्या मनात जे काही चाललं ना ते निसंकोचपणे आम्हाला सांगा रिषभराव. रिषभ म्हणतो की आता मी डायरेक्टच बोलतो, तुम्हाला माझ्याबरोबर आणि माझ्या बाबांबरोबर बिझनेस का करायचा? शकुंतला म्हणते की हा प्रश्न तुम्ही कधी विचारताल याचीच मी वाट बघत होती. शकुंतला म्हणते की त्याचं काय आहे ना, आम्हाला प्रामाणिक आणि मेहनती माणसाची खूप गरज आहे. तुमचे वडील खूप प्रामाणिक आहे आणि मेहनतीसुद्धा. शकुंतला म्हणते की तुमची पिढी मोठी करण्यासाठी तुम्ही किती मेहनत घेता ना हे माहिती आहे मला. तर रिषभ म्हणतो की thank you. Shakuntala म्हणते की हे बघा ना, हा तुमचा फॅमिली प्रश्न आहे, तुम्ही जी मेहनत करता ना पण त्या मेहनतीचं तुमच्या घरच्यांना काहीच महत्त्व नाही. रिषभ म्हणतो की असं तुम्हाला वाटतंय, माझा दादा आणि वहिनी ना घरातल्यांची प्रत्येकाची त्यांना काळजी असते, तेव्हा घरातला प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. रिषभ म्हणतो की तेव्हा मला कोणी किती जरी सांगितलं ना तरी मी घरातल्या व्यक्तींच्या अजिबात विरोधात जाणार नाही. तर आता शकुंतला रिषभकडे बघू लागते. इकडे आता सकाळी सकाळी रत्नाकर, राघव, सिंधू सर्वजण नाश्त्यासाठी येतात. तर राजश्रीने छानपैकी नाश्ता केलेला असतो. तेव्हा आता त्या नाश्त्याची राघव स्तुती करतो. तर आता रत्नाकर म्हणतो की आज राजश्रीने सकाळी सकाळी नाश्ता बनवला आणि बरं झालं, शिकायचं वेळ तिच्या डोक्यातून निघून गेलं ते. रत्नाकर म्हणतो की बघितलं का सिंधू, ही माझी खरी राजश्री आहे, ती माणसांना जपते आणि त्यातच तिला आनंद मिळतो. तेवढ्यात काकू फोनवर बोलत बोलत तिथे येते. काकू फोनवर सांगत असते की तुम्ही असं करा ना, इकडेच आमच्या इकडे जेवायला या, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि आपलं कामही होईल. काकू फोनवर बोलते की हा प्रश्न सुटलाच पाहिजे, कारण एकदा का यावर तोडगा निघाला म्हणजे आपला निवडणुकीच्या पुढचा मार्ग मोकळा होईल. तेवढ्यात आता काकू ही जेवायला बसते आणि आता सिंधू राजश्रीला खुणावते आणि म्हणते की आई तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं ना. तेव्हा लगेचच राजश्री म्हणते की हो, मी नाश्ता वाढते आणि मग निघते. तर आता रत्नाकर म्हणतो आता कुठे निघालीस तू? राजश्री म्हणते की कॉलेजला. अहो असं काय करता, आज माझ्या कॉलेजचा पहिला दिवस आहे ना. तेव्हा काकू रत्नाकर एकमेकांकडे बघू लागतात. लगेचच राघव हा राजश्रीला कॉलेजचा पहिला दिवस असल्यामुळे आता वेल्डन करतो आणि म्हणतो की मी तुला ड्रॉप करतो आई. तेव्हा राजश्री म्हणते की नको राघव, मी जाईन. राघव म्हणतो की असं कसं, मी शाळेमध्ये असताना माझ्या पहिल्या दिवसात तूच मला शाळेत ड्रॉप करायला यायचीस ना. तेव्हा काकू म्हणते की मी आणि रत्नाकरने तुम्हाला कालच निर्णय दिला ना. राजश्री म्हणते की वहिनी, मी डिग्रीपर्यंत शिक्षण घ्यावं हे माझ्या बाबांचं स्वप्न होतं, तेव्हा मला ते पूर्ण करता आलं नाही. तर रत्नाकर म्हणतो की मग आत्ता का तू त्याचा अट्टाहास धरू राहिली? तर आता राजश्री म्हणते कारण मला माझ्या बाबांचं स्वप्न आता पूर्ण करायचंय. काकू म्हणते की राजश्री असं काय करतेस, याला माझा आणि रत्नाकरचा विरोध आहे. काकू म्हणते तरीसुद्धा तू कॉलेजला जाणार आहे का? इकडे आता शकुंतला रिषभला समजावत असते. शकुंतला म्हणते की तुम्ही जर असे संयमी आणि मेहनतीने वागलात ना तर आपली पिढी खूप पुढे जाईल. शकुंतला म्हणते की रिषभराव, आम्हाला अजून एक गोष्ट भावली, ती म्हणजे आता आयुषरावांनी त्या अन्वीसोबत लग्न करायला त्यांना भाग पाडलं, म्हणजे त्या डॉक्टरीनबाईंनी त्यांना भाग पाडलं. शकुंतला म्हणते की त्यावेळेस तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होते, पण तोंडातून तुम्ही एक शब्दही काढला नाही. ती डॉक्टरीनबाई तुमच्यावरती किती ओरडली होती. तेव्हा रिषभ म्हणतो की कसं असतं ना, त्याचं घरातला जर मोठा व्यक्ती लहान व्यक्तीवरती ओरडला ना तर त्याचं मला काहीच वाटत नाही. रिषभ म्हणतो की माझे काका गेल्यानंतर माझ्या आजीने पूर्ण घराची जबाबदारी एकटीने सांभाळली, त्यामुळे काकू माझ्यावरती किती जरी चिडली ना तरी मला त्याचं काहीच वाटत नाही आणि त्याचं मला कधी वाईटही वाटणार नाही. शकुंतला म्हणते की घरातली एखादी गोष्ट जर चुकीची झाली तर मोठा माणूस त्याला बोलतो, हे बरोबर आहे तुमचं, पण काहीही कारण नसताना चार लोकांसमोर अपमान करायचं हे शोभतं का? ते ऐकून आता रिषभ ताटकन उठून उभा राहतो आणि म्हणतो शकुंतलाजी, मला जे बोलायचं होतं ना ते बोलून झालं आणि मला आता या विषयावर चर्चा करायची नाहीये. तर आता रिषभ म्हणतो की मी निघतो आणि रिषभ जाऊ लागतो. तेव्हा शकुंतला विचार करते की याला थांबायला हवं, नाही तर सगळा प्लान विस्कटेल. तेव्हा लगेचच शकुंतला रिषभला हाक मारत म्हणते की रिषभराव. शकुंतला म्हणते की आम्ही जे बोललो ना ते मनापासून नाही बोललो, आमच्या मनात तसं काहीच नव्हतं रिषभराव. शकुंतला म्हणते की आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तेव्हा आमचा बिझनेस तुम्ही करावा असं तुम्ही जाहीर करावं असं आम्हाला वाटतं. शकुंतला म्हणते की हे बघा, आम्ही जे तुमच्या समोर प्रस्ताव ठेवला ना त्याचा तुम्ही विचार करा, नाहीतर घरी गेल्यावर उगाच त्या आमदारीनबाई तुमच्यावरती वाटेल आणि नको ते आरोप करतील. इकडे आता काकू राजश्रीला म्हणते की अगं राजश्री, माझं माणसं जेवायला येणार आहेत, त्यांनी मसाला भात आणि खीर करायला सांगितली, तेव्हा त्यांना मी काय उत्तर देऊ आणि तू अशी कशी कॉलेजला जाऊ शकतेस? रत्नाकर म्हणतो वहिनीचा चार लोकात अपमान झालेला राजश्री तुला चालणार आहे का? तेव्हा सर्वजण आता राजश्रीकडे बघू लागतात. सिंधू म्हणते की मसाले भात आणि खीर करायची ना तेव्हा मी करेन. तर मधू म्हणते की पण त्यांना आईच्या हातचा मसाले भात आणि खीर खायची असती तर. काकू म्हणते राणी तू अगदी बरोबर बोलतीस, गेल्या वर्षी ते आले होते तेव्हा तेव्हा त्यांनी राजश्रीच्याच हातची मसाला भात आणि खीर खाल्ली होती. रत्नाकर म्हणतो की राजश्री वहिनीसाठी तू एवढंही करू शकणार नाही का? तर आता राजश्री म्हणते की ठीक आहे मी करते स्वयंपाक. तेव्हा सिंधू विचार करते की बाबा आणि काकू मुद्दाम आईला ब्लॅकमेल करतायत.
तर आता सिंधू विचार करते की आई जर स्वयंपाकाला गेली तर त्यांना कॉलेजला जायला विश उशीर होईल. तेवढ्यात राघव आता पुन्हा राजश्रीला समजावतो आणि म्हणतो की सिंधूसुद्धा छान स्वयंपाक करते, तेव्हा ती करेल आई स्वयंपाक. राघव म्हणतो की तुझं कॉलेजला जाणं किती महत्त्वाचं आहे तुला माहीत असेल आणि तुझा अभ्याससुद्धा बुडता कामा नये आई. तेव्हा राघव म्हणतो की काहीही करून तुला आई कॉलेजला जायचंय. इकडे आता मस्का मारत शकुंतला म्हणत असते की आम्हाला तुमच्या गुणांची खूप काळजी वाटते की तेव्हा तुम्ही नीट विचार करा आणि विचार करून आम्हाला उत्तर द्या रिषभराव. तेव्हा रिषभ म्हणतो की तुम्हाला खरंच माझं काम आणि मेहनतीवरती विश्वास वाटला का? तेव्हा शकुंतला म्हणते की अंबाबाईची शपथ. ते ऐकून रिषभ म्हणतो ठीक आहे तर मग, आणि लगेच हात पुढे करत रिषभ म्हणतो मला ही डील मंजूर आहे. आणि लगेचच ते बघून आता शकुंतला विचार करते की उंदीर जाळ्यात अडकला. लगेच रिषभच्या हातात हात देत शकुंतला म्हणते की आम्हाला तुमच्या गुणांची कदर आहे, तेव्हा आम्ही तुम्हाला योग्य तो मान देऊ. तर आता लगेचच विचार करत शकुंतला म्हणते की डॉक्टरीन बाई तुम्ही आता बघाच तुमचा मान, तुमचा अभिमान याचा आम्ही कसा चुराडा करतो ते. तुम्हाला आमच्या पायाशी नाक रगडायला नाही लावलं तर मी शकुंतला महिपतराव आवटी नाव लावणार नाही. इकडे आता सिंधू आणि राघव बाजूला येत म्हणतात की राघव आता आई ऐकतच नाही, तुम्ही आईला किती वेळा सांगितलं तरीसुद्धा त्या कॉलेजला जाऊ नाही राहिल्या. राघव म्हणतो की हे बघ सिंधू, तू काळजी करू नकोस, आई वेळेत कॉलेजला पोहोचेल. तर सिंधू म्हणते किती वाजले वाजले बघितलं का तुम्ही? राघव म्हणतो बघतोय मी, पण हे बघ सिंधू काळजी करू नकोस. पण तेवढ्यात रिषभ तिथे येतो आणि राघव सिंधूकडे बघतो. तर आता रिषभ विचार करतो की राघव दादाला माझा निर्णय सांगायला हवा, कारण घरात तोच मला समजून घेऊ शकतो. तर आता लगेचच रिषभ म्हणतो की दादा मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तर राघव म्हणतो की हे बघ रिषभ, अर्जंट जर नसेल तर आपण नंतर बोलूयात का? इकडे राघव म्हणतो की सिंधू आपण असं काहीतरी करायला हवं की जेणेकरून काकू स्वतः आईला कॉलेजमध्ये पाठवेन. तर आता लगेचच ते ऐकून सिंधूला खूप आनंद होतो आणि पटकन सिंधू ही राघवला मिठी मारते आणि म्हणते की राघव thank you thank you, खरंच तुम्ही कमाल आहात. तर आता सिंधू म्हणते की मी आलेच आणि सिंधू ही आतमध्ये जाते. तर आता इकडे राघव जाऊ लागतो तेव्हा रिषभ म्हणतो की दादा ऐक ना, खरंच मला खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. राघव म्हणतो की I understand, पण रिषभ आत्ता मला आईचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू दे आणि आईंचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की मी तुझ्यासोबत बोलतो. आणि राघव निघून जातो. तर आता तेवढ्यात रिषभ विचार करतो आणि आतमध्ये जातो. इकडे आता सिंधू ही राजश्रीकडे येते तर राजश्री टोमॅटो कट करत असते. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे बापरे, हा टोमॅटो जरा वेगळा आहे का? तर लगेच राजश्री म्हणते काय झालं? सिंधू म्हणते की ॲक्च्युली कांदा कापताना डोळ्यातून पाणी येतं, तुम्ही तर टोमॅटो चिरतात तरीसुद्धा तुमच्या डोळ्यात पाणी आलंय. राजश्री म्हणते की अगं सिंधू, इथे स्वतःच्या अगोदर घरच्यांचा विचार करावा लागतो आणि राजश्री तिचे डोळे पुसते.
तेव्हा सिंधू म्हणते की मनाचा निर्णय जर ठाम असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य नसते आई. सिंधू म्हणते की हे बघा आई, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमच्यासोबत. राजश्री म्हणते की अगं पण त्याने प्रश्न सुटणार आहे का? सिंधू म्हणते की हे बघा आई, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. तर राजश्री म्हणते की इच्छा तर खूप आहे पण मार्ग दिसेल तेव्हा ना. सिंधू म्हणते की आई तुम्ही फक्त सुरुवात तर करा, तुमच्या पुढच्या प्रत्येक पावलासोबत मी आहे. राजश्री म्हणते की हे बघ सिंधू, तू काय बोलतेस ना ते मला अजिबात कळत नाही. तर सिंधू म्हणते तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही जरा थांबा. आणि सिंधू हसू लागते. तर राजश्री म्हणते हसायला काय झालं? सिंधू म्हणते की मला सांगा बरं आज काय काय बनवायचं आहे. तर राजश्री म्हणते वहिनीनी सांगितलं ना त्यांचे माणसे येणार आहेत आणि मसाला भात आणि खीर बनवायची. राजश्री म्हणते की तेव्हा आता फक्त खीर आणि मसाले भात बनवून चालणार आहे का, सगळा तर स्वयंपाक करावाच लागणार आहे ना. तेव्हा आता मी हा सर्व स्वयंपाक कधी करू आणि कधी कॉलेजला जाऊ कळतंय का तुला सिंधू? सिंधू म्हणते की तुम्ही एकदा टोमॅटो चिरायला सुरुवात तर करा, मी बघते काय करायचं ते. इकडे आता काकूची माणसे दरवाजात आलेली असतात, त्यांनी बुफे आणलेला असतो. तर स त्यांना बघून राघव त्या माणसांना आतमध्ये आणतो आणि काकूला हाक मारतो. तर आता तेवढ्यात काकू येताच त्या काकूचा माणूस लगेच काकूला बुफे देतो. तेव्हा काकू म्हणते की हे कशासाठी? तेव्हा लगेचच तो माणूस म्हणतो की हे बघा आपल्या तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, बोले तैसा जो चाले त्याची वंदावी पावलं. तर आता लगेच तो माणूस म्हणतो की तुम्ही शिक्षणाचा तुम्हाला एवढा अभिमान आहे, त्यामुळे आम्हालाच तुमचासुद्धा अभिमान वाटतो. तेव्हा आता काकू म्हणते की पण आता मी काय केलंय? तर लगेचच तो माणूस म्हणतो बघितलं का, याला म्हणतात विनम्रता. हसतच काकू म्हणते की अहो खरंच मला काही कळत नाहीये, तुम्ही कोणत्या विषयावर बोलता. काकू म्हणते की मी काय केलंय? तर लगेचच तो माणूस म्हणतो की मॅडम अख्ख्या पुणे शहराला बातमी कळली, तुम्ही तुमच्या जावेचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांची कॉलेजमध्ये ॲडमिशन केली ना. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. अहो शिक्षणाची सुरुवात तर तुमच्या घरापासूनच झाली आणि याचाच आनंद सर्व आमच्या पक्ष श्रेष्ठींना होतोय. तेव्हा आता काकू हसू लागते. तर आता इकडे सिंधू बाहेर येऊन तिचा मोबाईल बघत असते. तेवढ्यात राघव हा बाहेर येतो आणि सिंधूकडून मोबाईल घेतो आणि म्हणतो की काय करतेस? तर सिंधू म्हणते काय करणार, आईंना कॉलेजला कसं जाता येईल ना याची ट्रिक बघते. राघव म्हणतो की तुलाच आता काहीतरी करावं लागेल सिंधू, नाही तर पहिल्याच दिवशी आईचं स्वप्न तुटेल. तर आता सिंधू म्हणते की असं काही बोलू नका. तर राघव म्हणतो मग कर ना प्लान. तर सिंधू म्हणते तेच करत होते पण लगेच तुम्ही माझ्या हातातून मोबाईल काढून घेतला. तर आता सिंधू म्हणते की काकूचे जे पक्षांचे ते सावंत आहे ना त्यांना फोन करून मी काकूंची स्तुती करणार आहे. राघव म्हणतो की सिंधू तुझी हीच सिंधुगिरी आता मला कळत नाही, तू एक्झॅक्टली काय करणार आहे ते मला कळेल का? सिंधू म्हणते की स्वतःची स्तुती करायला कुणाला नाही आवडत, प्रत्येकाला आवडतं ना, तेव्हा आपण सुद्धा तेच करायचं.
सिंधू म्हणते की आपण काकूंची खूप स्तुती करायची, त्यांच्या विभागात काकू स्त्री शिक्षणाचा प्रचार करतात ना. तर आता सिंधू म्हणते की म्हण मग आपण त्यांच्या पक्षामध्ये सांगायचं की काकू ज्या बोलतात त्या अगोदर स्वतः करून दाखवतात आणि बघा स्त्री शिक्षणाची सुरुवात त्यांच्या घरातूनच त्यांनी केली. सिंधू म्हणते की आपण काकूंची एवढी स्तुती करायची ना, त्यांनी स्वतःहून आईंना कॉलेजला जायला सांगितलं पाहिजे. आणि लगेचच पक्षामधील सावंतचा नंबर आता राघव हा सिंधूला देतो आणि आता सिंधू त्या सावंत सरांना फोन करून सर्व हकीकत सांगते. म्हणूनच ते पक्षामधले लोक तिथे आलेले असतात आणि आता सावंतसुद्धा तिथे येऊन ते काकूची प्रशंसा करतात. तर राघव आता त्या सर्वांना बसावयास सांगतो. तर आता हळूचच काकू राघवला म्हणते की तू आणि सिंधूने हे सर्व केलंय ना, ते माझ्या लक्षात आलंय बरं का राघव. तेवढ्यात आता राजश्री ही बाहेर येते. तर लगेचच सावंत म्हणतात की अहो तुम्ही तर अजून इथेच, आज तुमच्या कॉलेजचा पहिला दिवस आहे ना. तेव्हा राजश्री म्हणते की घरातली कामे आणि जबाबदारी सोडून कसं जाता येईल अगोदर. तेव्हा सिंधू म्हणते की आई, काकूंनी तुम्हाला काय सांगितलं, एका बाईंनी दुसऱ्या बाईची मदत केली पाहिजे तरच घन घरात शांतता नांदते म्हणून. तर आता लगेचच काकू म्हणते की राजश्री तुझा कॉलेजचा पहिला दिवस आहे ना, मग निघ तू. तर लगेचच खुश होऊन राजश्री हसू लागते आणि म्हणते की हो वहिनी निघते मी. इकडे आता रिषभ हा काकूकडे येतो आणि काकूला म्हणतो की काकू तुझा बिझनेस तुझा आहे ना, मग आता तो तूच सांभाळ. रिषभ म्हणतो की मी आता तुझा बिझनेस करणार नाही, कारण मार्केटमध्ये माझं नाव चाललंय आणि काही लोकांना माझं काम आवडलंय. तेव्हा काकू म्हणते की मला तरी कळू देत कोण आहे हे लोक. तर रिषभ म्हणतो की शकुंतला देवी. तर आता शकुंतलाने अजून एक डाव टाकून रिषभच्या गळ्यात फासा टाकल्याचे आता काकू समोर आलेले असते आणि आता काकू मोठे डोळे करून रिषभकडे बघू लागते. तेव्हा आता शकुंतलाच्या तावडीतून आता रिषभला काकू कसे सोडवणार? तर आता राघव आणि सिंधू आता शकुंतलाचा डाव तिच्यावरती कसा उलटवणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.